मागील दोन पंचवार्षिक शिर्डी लोकसभा मतदारसंघातील अनेक प्रश्न सोडवल्यामुळे लोकांच्या मनात आपले वेगळे स्थान निर्माण करणारे खासदार सदाशिव लोखंडे यांना महायुतीने पुन्हा उमेदवारी दिल्याने सर्वसामान्य जनमानसात आनंदाची लाट निर्माण झालेली असताना मतदारसंघातील नागरिकांच्या भेटीगाठीकरता प्रत्येक गावात, वाड्या वस्त्यांवर शिवसेनेचे खासदार पदाचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचे दौरे सुरू आहेत. या दौऱ्यांच्या चालता संगमनेर तालुक्यातील कोकणगाव, वडगाव पान, संगमनेर खुर्द, चंदनपुरी, साकूर, पिंपळगाव देपा, बोटा आणि आंबी खालसा यांसह विविध ठिकाणी नागरिकांनी खासदार लोखंडे यांचे स्वागत करून प्रत्येक ठिकाणाहून 80%पेक्षा जास्त मतदान घडवून आणू असा विश्वास मतदारांनी व्यक्त केला. यावेळी चौका चौकातील दुकानदार, व्यावसायिकांनी समर्थन केले, तर अनेक तरुणांनी सोबत खासदार लोखंडे यांच्यासोबत संगमनेर येथील विविध मंदिर तसेच महापुरुषांना अभिवादन केले.
बोलते आणि पुन्हा एकदा खासदार साहेबांचे आभार मानते की तुम्ही आमच्या साकूर गावामध्ये ही मीटिंगचं आयोजन केलं. धन्यवाद.
का नाही? तुम्हाला मिळाले असते. मग सक्रिय कोण म्हणता येईल बाबा? त्यामुळे माझी एकच भूमिका आहे, सभामंडप करणं म्हणजेच काम नाही. तुम्हाला उत्पादित खर्च, मी maharashtra मध्ये एकमेव खासदार आहे की आपण योग भवन, आता आपल्याकडे ग्रामीणमधल्या शहरामध्ये मी अनेक लोक आपण शहरामध्ये तालुक्याच्या ठिकाणी जात असतो, सिनियर माणसं आहे, आरोग्याच्या करोनाचा काळ होता आणि करोनाच्या काळामध्ये योगाकडे लोक वळाले होते.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.